नमस्कार मंडळी, Sonal Home Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि बाप्पासाठी रोज रोज नैवेद्य काय बनवायचा हा प्रश्न सर्वांनाच पडत असतो. आज आपण बाप्पासाठी नैवेद्य काय बनवायचा ते पाहणार आहोत. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बारीक तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे कणी घेतलेली आहे. तुम्ही जर जाडसर मोठे तांदूळ असतील तर तुम्ही ते मिक्सरला फिरून घेतले तरी चालेल. आता इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनटं मी भिजत ठेवलेले आहेत. आता इथे जाड पुडाची कढई मी गॅसवर ठेवलेली आहे गरम करण्यासाठी आणि याच्यामध्ये 3 चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे आणि इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, थोडेसे काजू, थोडेसे बदाम आणि थोडेसे पिस्ता आणि मनुके घेतलेले आहेत. छान असे ते तुपामध्ये थोडेसे खरपूस असे भाजून घेऊयात. भाजल्यानंतर त्याचा क्रंच असा छान खिरीमध्ये लागतो, त्याच्यामुळे आपण हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये. आता इथे मी भिजवलेले तांदूळ नितळत ठेवलेले होते पाण्यातून काढून आणि आता हे ह्याच तुपामध्ये मी घालून घेतलेले आहेत. याच्यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला तांदूळ परतून घ्यायचे आहेत. जर आपण खिरीमध्ये दुधामध्ये तांदूळ तसंच टाकलं तर खिरीला कच्चा वास येतो, त्याच्यामुळे तांदूळ नेहमी खीर करताना तांदूळ नेहमी भाजून घ्यायचे. आता इथे एक वाटीला मी 1 लिटर दूध घातलेलं आहे आणि छान असं हाय फ्लेमवरती आपण हे शिजवून घेणार आहोत 10 ते 15 मिनटं. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण शिजवून घेणार आहोत आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे दूध उतू जात नाही आणि बाहेर पण कढईच्या बाहेर येत नाही. तांदूळ आपले शिजेपर्यंत आपण हलवून घेत आहोत आणि इथे आपलं बघू शकताय तुम्ही दुधाची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे आणि तांदूळसुद्धा आपला अर्धवट शिजलेला आहे. सारखं हलवत राहूयात म्हणजे मग तांदूळ छान असा शिजला जातो आणि दूधसुद्धा उतू जात नाही, त्याच्यामुळे चमच्याने सारखं हलवत राहूयात. अशा पद्धतीने आपला तांदूळसुद्धा शिजलेला आहे आणि दूधसुद्धा आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी 3/4 वाटी मी साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त केली तरी चालू शकतं आणि आपण हलवून घेऊयात. आता इथे साखर घातलेले असल्यामुळे थोडंसं आपण शिजून देणार आहोत, म्हणजे तांदूळ आणि साखर छान मेल्ट होईल. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि 1 चमचा मी वेलचीपूड घातलेली आहे. छान असं हलवून घेऊयात. आपली खीर तयार झालेली आहे. छान अशी घट्टसर खीर तयार झालेली आहे. ही खीर 10 ते 15 लोकांना आरामशीर पुरते. प्रसाद नैवेद्य म्हणून सुद्धा तुम्ही ही खीर करू शकता. गणपती बाप्पांना खीरसुद्धा आवडते आणि मोदकसुद्धा खूप आवडतात. त्याच्यामुळे नैवेद्यासाठी तुम्ही तांदळाची खीरसुद्धा घरच्या घरी बनवू शकता आणि घरच्याच साहित्यामध्ये ही खीर बनवून तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर.